नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. फडणवीसांच्या ऑफरनंतर भाजपाच्या आणखीन एक बड्या नेत्यांनी दिली उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांना आणखीन एक मोठी ऑफर. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात त्या शहराचेही नाव कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांना सत्तेत सहभागी होण्याचे निमंत्रण दिलं होतं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभावेळी ते बोलत होते. तिकडे स्कोप नाही आहे पण इकडे स्कोप आहे, uddhav thackeray इकडे येऊ शकतात असं फडणवीस यांनी म्हटलं होतं. फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलंच उधाण आलं होतं. दरम्यान त्यानंतर दुसऱ्या दिवशी थेट फडणवीस आणि uddhav thackeray यांची एक बैठक देखील झाली. या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. ही बैठक सभापती राम शिंदे यांच्या दालनात झाली. समोर आलेल्या माहितीनुसार या बैठकीत विरोधी पक्षनेता हिंदी भाषा सक्ती आणि त्रिभाषा अशा काही चर्चावर चर्चा झाली. मात्र ही बैठक देखील चर्चेचा विषय बनली. दरम्यान त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे देखील एकाच हॉटेलमध्ये दिसून आले. मात्र हा योगायोग असल्याचं दोन्ही पक्षाकडून स्पष्ट करण्यात आलं. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या या ऑफरनंतर आता भाजपाचे नेते अशोक चव्हाण यांनी देखील एक मोठं वक्तव्य करत आपली मनातील इच्छा व्यक्त केली आहे. अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे की uddhav thackeray जर आमच्या सोबत आले तर खूप चांगलं होईल, कारण राजकारणात एका रात्रीच मित्राचा शत्रू होतो आणि शत्रूचा मित्र होतो, हे मी अनेक वर्षाच्या अनुभवातून शिकलो आहे, असंही अशोक चव्हाण यांनी यावेळी म्हटलं आहे. मित्रांनो, अशोक चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळे आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. पुढील काही दिवसांमध्ये राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर चव्हाण यांचे हे वक्तव्य खूप महत्त्वाचं मानलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी पुन्हा भाजपाशी हातमिळवणी करावं का? अशोक चव्हाण यांना ही ऑफर ठाकरेपर्यंत द्यायला कोणी सांगितलं असेल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता खरंच भाजपाला eknath shinde हे नको आहेत का? म्हणूनच ते ठाकरेंना आता पुन्हा जवळ करत आहेत का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.